हॅलो फ्रेंड, आता मी चाललो शाळेत. मी पण बसते आता पिऊला पिऊ बरोबर शाळेत. आता आजकाल ना आमच्या पिऊचे पप्पा बी उपाशीच जायला लागलेत कामावर. बघा, उठणंच होत नाही, उठलं तर करणंच होत नाही आणि केलं तर खाणंच होत नाही, असं आहे. लवकर जातात, सातला साडेसहाला जातात कधी कधी कामाला. उपाशी तपाशी काम करावं लागतंय, मेहनत करावी लागते, संसार करावा लागतं, लेकराबाळांना सांभाळावं लागतं उपाशी तपाशी राहून. मी आज उठले होते, बघता बघता कसा टाईम झाला काय कळलंच नाही. पण हाय कर, ही काय रोज शाळेत जात नाही बघा मैत्रिणींनो, असं केल्यावर कसं चालतंय बरं. <clears throat> आता दिवाळीपर्यंत राहिली किती शाळा, आठ आणि आठ म्हणजे सहा, बारा तेरा दिवस तर राहिली म्हणायचं.
काल दिवाळी आहे उद्या.
त्यातले
उद्या दिवाळी आहे.
उद्या दिवाळी, हिच्या म्हणण्यानुसार तर उद्याच दिवाळी, हिला तर रोजच सुट्ट्या खाव्याशा वाटते ते. हो, मी तर लय रेग्युलर शाळेत जायचे, अभ्यास करायचे, पण नोकरीचा पत्ताच नाही लागला हो एवढा अभ्यास करून. कसं करावं सांगा बरं. लय अभ्यास करत होते. अलीकडून ये. शाळेत जायला आवडायचं, गणवेश घालून जायला, दोन वेण्या घालून शाळेत डबा खायला लय आवडायचं मैत्रिणीबरोबर. तीच तर लाईफ चांगली आहे शाळेतली, नाहीतर ही संसारातली लाईफ. शाळा शिकायचं, लग्न करायचं, संसार करायचं लय अवघड गोष्टी. पण शाळेतली लाईफ खूप सुंदर, अति सुंदर आणि छान आहे. अलीकडून ये. आणि संसारातली लाईफ ना लय अवघड आहे मैत्रिणींनो, तुम्हाला बी माहीतच असेल. आता पिवडीला शाळेत सोडवायला जायचं, शाळेला सोडवून येते आता माघारी. चला आता तर राहिलेत बरं का बारा तेरा दिवस शाळा दिवाळीपर्यंत म्हणलं तरी, आणि त्यातनं बी अभ्यास करत नाही पिवडी आमची. मग मॅडम खवळती, मग मग मॅडम खवळली की जाऊ वाटत नाही, मग अभ्यास नाही केला की मॅडम मारणारच आहे ना, मग असंच करत असते ती. असं होतंय. धर हाताला धर, अभ्यास करावा लागतं, मग मॅडम मारत नाही त्या. वाचायला लिहायला लय येणं लय गरजेचं आहे मैत्रिणींनो. आजकाल कसं झालंय माहीत नाही का, आजकाल जनरेशन खूप, यंग जनरेशन खूप फास्ट चाललंय, त्या कॉम्प्युटरसारखंच चाललंय. कॉम्प्युटर कसं फास्ट पळतंय तसंच चाललंय. चला आता जेवढे दिवस घडतील तेवढे दिवस आताच करेल ते करेल अभ्यास, नाही तर नाही. मग आता काय करावं आता, अल्बा लहान लेकरांना हाणून मारून अभ्यासाला लावणं बरोबर नाही वाटत. कवर हाणावा मारावा, आता डोक्यावर परिणाम होतो सारखं हाणलं मारलं खवळलं तर.
त्यांच्या मनाने करेल ते करेल अभ्यास, नाही तर नाही. मग आजकाल आईवडील पालक काय करते, जबरदस्तीनं अभ्यास करून घेतेत, हाणतेत मारतेत लेकरांना, असं करतेत. मग ते भीती भीतीनं अभ्यास करतेत. असं नाही करायला पाहिजे जबरदस्तीनं अभ्यास. त्यांची लाईफ आहे लेकरांची, लेकरांची लाईफ आहे. त्यांनी कसं चांगलं आणि असंही म्हणतात की म्हणजे संस्कार लावायला पाहिजे, संस्कार तर लावायलाच पाहिजेत की. त्यांची लाईफ आहे, त्यांना हसायचं खेळायचं दिवस आहेत, हसून खेळून अभ्यास करावा माणसाने, लहान लेकरांनी. काढ तुझी पोरं करतात सगळी धुनी भांडी,
मी कुठे आम्ही कुठे करते?
धुनी भांडी झाडून स्वयंपाक सगळं पोरं करतात. गोल्या पप्प्या लय हुशार आहे ती आमची. हा तुम्हाला नाही माहित, पाहिजे असेल तर कुणा या गोल्या पप्प्याला कामाला घरातली धुनी भांडी करायला.
हम्म.
माझं तर लय करतात म्हणून तर मी करायला लागले, राहिलं फक्त माझं काम.
हम्म.
हा मलाच नाही बाय पोरग मग, नाही तर माझंही पोरग असतं तर करू लागतं.
ते बी पिवडीसारखं गुणासारखं व्हायचं.
हा गोल्या पप्प्या बघा कसे मम्मीला त्याच्या मदत करू लागते, झाडून भांडी, बघट मोबाईल धुणं झाडून भांडी धुनी भाकरी कालवण सगळं करते ती. मला एक पोरगा असतं तर माझं बी करू लागितलं असतं, पण पोरगीच आहे मला करू लागत नाही, पोरगी असल्यामुळं असं उलट झालंय सगळं.
पोरगी करू शकत नाही का? हा,
पोरगी आता मग उलटच बोलते ना मग मी.
शिकव की तू तिला.
आई एवढं हात आहे काय शिकवू तिला अजून सांग.
बोलायचं कसं शिकवती?
मी नाही शिकवलं तिला बोलायचं, ती लहानपणापासूनच बोलते ती शिकून शिकून.
हम्म.
हा आज आज बी शाळेतच नग म्हणली जायला, आणि अभ्यास तर स्वतः केला नाही, बसली टीव्ही बघत सकाळी कार्टून बघत ती मोगलीच, आणि अभ्यास तर चार पान मी बघितलं तर आणि परत नाही आणलं, लिहायला लावलं तिला, येतच नाही म्हणते मॅडम.
हम्म. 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 हाणला असशील मग तुझे. हा.
मी म्हणलं सकाळी ती लिहित नाही म्हणल्या म्हणून येत नाही म्हणल्या शाळेत, म्हणूनच रडती म्हणल्या सारखं, काही विचारलं तर येत नाही म्हणल्या मॅडम, ती अभ्यास करत नाही म्हणल्या.
हम्म.
कशा फटाकड्या वाजवायला लागले तर गोल्या?
काय माहित आज काय दसरा का काय आहे तसले एकादशी आज.
हा एकादशी म्हणून थोडीच फटाकड्या वाजवत असते ती.
काहीतरी असेल तेच.
आणि नीट नीट धर, सरळ धर. काय असेल बरं कोणाच लग्न बिग्न तर जमलं नाही आज, आठवडा झालं नाही लग्न जमलं कोणाचं, साखरपुडा असेल झालं वाटोळं र मग कुणाचं तरी काय खरं नाही बाबा.
साखरपुडा बिखरपुडा असेल. <laughs>
जेवायचंय तुला अजून? काय बनवलंय मम्मीनं? पंचपक्वान्न बनवलंय?
नाही, भाजी भाकर नुसतं काय बी असं.
तिला मला पंचपक्वान्न बनवायचं कधीतरी.
नाही पण
का?
पैसे लागतात त्याला जास्त.
हो, सामान आणायला बाई.
हम्म.
दो दोघ जणच आहेत आणि कुठं कोणाला कमवून ठेवायचंय मम्मीला तुझ्या?
आम्हालाच कमवायचं आहे पण जरा पैशाची अडचण.
परीक्षा किती तारखेला? फॉर्म भरला का नाही मग शिष्यवृत्तीचा फॉर्म?
भरला
सरळ सरळ हटे हट हटे.
भरला नाही आणखीन.
नाही भरला?
हां हां.
पैसे येतील की अरे चार पाच हजार रुपये तेवढंच.
ते उद्या भरायचंय.
उद्या भरायचं आहे.
हम्म. ती बोंब
तुमच्या दुसरा अकरावीचं पैसे बुडलं सगळं, आता तरी आलं असतं का नाही? अकरावीतच फॉर्म भरायचा तर माझ्या लक्षात आलं नाही इतके दिवस सांगायचं.
कुठं जास्त होते म्हणून दिलं होतं.
होय, पूर्ण कशी नाही व्हिडिओ नेमका घेऊन ते पूर्ण कशी
पूर्णच घेतोय.
पूर्ण घेतो. गंज चाललाय बघ ह्याला सगळं लोखंडाच्या ह्याला सगळं.
हम्म. गंज चढते आता ती कुजणारच, कवर टिकणार ती तरी ती तरी कवर टिकणार.
हा आ कवर टिकणार, चार तर वर्ष झाले ह्याला घेऊन, कवर टिकायचं म्हणजे
त्याचं बी झीज होती.
धुतल्यामुळे सारखं पाणी भांडी लावतो ना आपण मग पा अरे पाग वाटच मोबाईल करतो हट
हम्म. हटकडे येते.
ना इरियटी माठाडे रनाडे पर रनाडे पर रान पण द्या रार.
<laughs> गई
हा बिडकीड बिडकीड बी काय करते लोकांची काय मग.
कॅडबीड कॅडबीड काय बोलतोय म्हणते.
हा म्हणत असतील की मध्ये मध्ये काय बोलत असतील. आमची भाषा तेलगू आहे ना, मग काय बोलायचं असलं तर प्रायव्हेट.
<laughs>
आमच्या पिवडीला भाषा नाही येत पण समजते तिला बी. मग बाबा किती गणसललाय आज, लय पावर आली मला काल दवाखान्यात गेल्यामुळे बोले.
कस काय
मग काय, काल गेले होते दवाखान्याला.
इंजेक्शन दिलं काय?
हा एक टच्चू दिलं आज, मग एनर्जी आली की लगेचच कामाला सुरुवात.
हम्म. हम्म.
मग काम करून घेतलं ना त्या इंजेक्शननी, लगेच डाऊन होतंय.
हम्म.
मग परत अजून जायचं आपण पळत पळत दवाखान्याला, अजून एक टच्चू घ्यायचं. <laughs>
परत त्याचा परिणाम होणारच आहे.
परिणाम काय परिणाम काय नाही होत.
हम्म. होत असतात.
आम्ही डॉक्टरच्या सल्ल्यानुसार आहे, आपण थोडीच मोगम घेतोय.
ते इंजेक्शनचाच परिणाम होत असते परत म्हातारपणी.
अरे मला गरज आहे र एनर्जी, नंतर नंतर म्हातारपणी आहे का.